विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण चौथे यातील सराव संच 4.2 यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यामधील 4 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढील म्हणजे 5 क्रमांकाचं उदाहरण अभ्यासणार आहोत. आता प्रश्न क्रमांक 5 काय आहे बघा. 3.4 सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढा, त्यामध्ये 5.7 सेंटीमीटर लांबीची जीवा MN काढा, बिंदू M व बिंदू N मधून वर्तुळाला स्पर्शिका काढा. आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, कंपासमध्ये पट्टीच्या साहाय्याने आपल्याला 3.4 सेंटीमीटर अंतर घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपण हे 3 इथे दिसत आहेत, पुढे त्याचे 4 रेषा ह्या, आणि हे 3.4 अंतर आपण काय केलेलं आहे या कंपासमध्ये घेतलेलं आहे. आणि आता या त्रिज्येचं आपण काय करूया, तिथे आता एक वर्तुळ काढून घेऊयात. आता या वर्तुळ केंद्राला आपण काय करूयात, ओ हे नाव देऊयात. हा इथे वर्तुळाचा केंद्रबिंदू इथे दिसतोय आपल्याला, त्याला आपण नाव देऊ ओ. आता आपल्याला त्यांनी काय सांगितलेलं आहे की 5.7 सेंटीमीटर लांबीची जीवा MN काढा. मग आता आपण परत काय करायचं आहे, हा इथे एक बिंदू घेऊयात आपण. समजा हा आपण बिंदू घेतला M, याला नाव दिलं आपण M. आणि आता आपण काय करायचं आहे, कंपासमध्ये 5.7 सेंटीमीटर अंतर घ्यायचं आहे आपल्या. 5, हे पुढे 5 रेषा, 6 आणि 7 असं मोजून घेतलं. आता आपण काय करूयात, हे 5.7 सेंटीमीटर अंतर घेतलं. आता इथे आपण हा एक कंस मारूयात. कंस मारला. आता हा जो इथे वर्तुळाला ज्या बिंदूत त्याने छेदलेला आहे त्या बिंदूला आपण काय करूयात, त्या बिंदूला आपण नाव देऊ, इथे एन नाव देऊयात. म्हणजे हा काय झाली, या वर्तुळाची जीवा झाली. आता आपण काय करूयात, ही जीवा आधी जोडून घेऊयात. म्हणजे हे एम बिंदू आणि हा एन बिंदू काय केला आपण जोडून घेतला. आता आपल्याला काय करायचं आहे, त्यांनी सांगितलं बिंदू एम आणि एनमधून या वर्तुळाला स्पर्शिका काढायची. मग आता आपण काय करूयात, आधी हा जो आता वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून आपल्याला स्पर्शिका काढायची आहे. मग आपण काय करणार, म्हणजे वर्तुळाच्या केंद्रबिंदूचा आपण वापर करणार आहोत स्पर्शिका काढण्यासाठी. तर मग आपण काय करूयात, आता ओ आणि एम ही जोडून घेतली आणि आता स्पर्शिका काढायची, त्यामुळे आपल्याला काय करावे लागणार आहे, ही एम जी आहे ना ही पुढे इकडे ही रेषा अशी वाढवावी लागणार आहे, हा किरण इकडे वाढवावा लागणार आहे. आता वाढवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या एम बिंदूवरती या कंपासचं माप ठेवायचं आहे, इकडे एक कंस मारायचा आहे, तसाच इकडे एक कंस मारायचा आहे. हे माप किती आपल्या मनाप्रमाणे आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता तुम्हाला माहितीच आहे पुढची प्रोसेस काय आहे की यामध्ये निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं आहे आणि इकडे वरच्या बाजूला एक कंस मारायचा आहे आणि हा खालच्या बाजूला एक कंस मारायचा आहे. त्याचप्रमाणे इथे कंपासचं टोक ठेवायचं आहे आणि आधी मारलेला कंस आपण छेदायचा आहे. आता हा इथे थोडा कमी पडला आणि इकडे परत एमवर ठेवून असा कंस छेदून घ्यायचा. आणि मग आपल्याला हे जे दोन बिंदू मिळालेले आहेत छेदनबिंदू ह्या दोन कंसांचे, ते काय करायचे आहेत, ह्या एममध्ये हा एम त्यांचा मध्यबिंदू घ्यायचा, मध्यबिंदू घेऊन आणि हे दोन बिंदू अंत्यबिंदू असं करून हा काय करायचं आपल्याला, ही जी रेषा आहे ती काय करायची आपल्याला जोडायची आहे. म्हणजे आपला काय तयार होणार आहे हा, म्हणजे ही आपली स्पर्शिका इथे तयार झाली. आता त्याचप्रमाणे आपण काय करूयात, आता इकडे एनची पण काढायची, मग आपण काय करायचं, हा एन आणि ओ ही काय करूयात आपण जोडून घेऊयात. आता आपल्याला माहिती इथे पण तीच करायची प्रोसेस आपल्याला, की ह्या एन बिंदूवरती आपल्याला कंपासचं टोक ठेवायचं आहे आणि कंस मारायचा आहे, इकडे एक मारायचा, इकडे एक मारायचा. <coughs> सॉरी, ही रेषा माझी वाढवायची राहिली ON, ती मी वाढवून घेते.
इकडे वाढवली किरण. आणि आता काय करायचं आहे मला ह्या निम्म्यापेक्षा, आता ह्या बिंदूवरती मी काय करते, कंपासचं टोक ठेवते आणि हे निम्म्यापेक्षा जास्त अंतर इथे तुम्हाला दिसते घेतलेलं आहे. आणि ह्या इकडे एक कंस मारते, इकडे ह्या खालच्या बाजूला एक कंस मारते. तसंच ह्या इकडं एक कंपासचं टोक ठेवून या कंसाला एक छेदन करते आणि या कंस खालच्या बाजूला एक छेद करते. आता इथे हे जे दोन छेदनबिंदू आपल्याला मिळालेले आहेत या दोन कंसांचे, त्यांना घेऊन आणि एन हा काय करायचा आहे, मध्यबिंदू ठेवायचा आहे. आणि आपल्याला ही अशी रेषा आखायची. याप्रमाणे आपला इथे तुम्हाला दिसत असेल. याप्रमाणे आपल्याला त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रश्नात आपण 3.4 सेंटीमीटर त्रिज्येचं काय घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही लिहू शकता 3.4 सेंटीमीटर ही त्रिज्याच झाली, म्हणजे ही त्रिज्या आहे ओपासून वर्तुळाच्या ह्या बिंदूपर्यंत. मग आपण काय केलेलं आहे, त्रिज्या त्या 3.4 सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढलं. मग हे आपण इथे कंस मारून हा 5.7 सेंटीमीटर लांबीची जीवा काढली आणि हे दोन स्पर्शिका त्याला काढले. तर अशा प्रकारे आपला हा जो प्रश्न क्रमांक 5 आहे तो सोडवून पूर्ण झालेला आहे.